नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Mukhyamantri Vayoshree yojana आता ज्येष्ठांसाठी सरकारची नवी योजना, मिळणार तीन हजार रुपये. वयोश्री योजना आहे तरी काय, याबद्दल ए टू झेड अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Mukhyamantri Vayoshree yojana काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Mukhyamantri Vayoshree yojana आता ज्येष्ठांसाठी सरकारची नवी योजना, मिळणार तीन हजार रुपये. वयोश्री योजना आहे तरी काय, जाणून घ्या ए टू झेड अशी अपडेट. बघा, Mukhyamantri Vayoshree yojana राज्यात राज्यात समाज कल्याण विभागाची ज्येष्ठ नागरिकांसाठी काढण्यात आलेली वयोश्री योजना काढण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील नागरिकांना तीन हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं यंदाच्या बजेटमध्ये चारशे ऐंशी कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. या बँक खात्यामध्ये या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयांसह वृद्धावस्थेमुळे ज्यांना ऐकण्यात, दिसण्यास आणि चालण्यास अडचण येते अशा वृद्धांना चष्मा, श्रवण यंत्रांसह अनेक आवश्यक उपकरण या ठिकाणी देण्यात येतात. बघा, महाराष्ट्रात पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वयोश्री योजनेची घोषणा मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी वयोश्री योजनेची घोषणा केली होती. वयाच्या पासष्ट वर्ष ओलांडलेल्या या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही जी योजना आहे ही योजना असून तीन हजार रुपयाची आर्थिक मदत आणि आवश्यक उपकरणे या योजनेतून पुरवण्यात येतात. यासाठी काय कागदपत्रे लागतात, पात्रता काय, कुठे अर्ज करायचा याची संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून वृद्धांसाठी तरतूद काय आहे. महाराष्ट्रातील पासष्ट वर्ष पासष्ट वर्ष वय ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारची Mukhyamantri Vayoshree yojana राबवण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांना वय वाढल्यानं दिसण्यास त्रास होतो, ऐकणे आणि चालण्यास समस्या येतात, पण त्यासाठी पण त्यासाठी लागणारी गरजेची उपकरणं खरेदी करता येत नाहीत अशा नागरिकांसाठी ही योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात Mukhyamantri Vayoshree yojna महाराष्ट्र राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. बघा, कोणती उपकरणं या योजनेतून देण्यात येतात हे देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तीन हजार रुपये रोख आर्थिक मदत करण्यात येते. तसेच काही आवश्यक उपकरणंही त्यांना देण्यात येतात आणि यात खालील उपकरणांचा समावेश आहे. बघा, चष्मा, ट्रायपॉड, बघा कमरे संबंधीचा जो पट्टा आहे तो पट्टा, फोल्डिंग वॉकर, ग्रीवा कॉलर, स्टिक व्हीलचेअर, कमोड खुर्ची, गुडघा ब्रेस, श्रवण यंत्र इत्यादी या ठिकाणी ही वस्तू व ही उपकरणे या ठिकाणी देण्यात येतात. बघा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत? अर्जदार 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 जो आहे तो मूळचा महाराष्ट्राचा असावा. अर्जदाराचे वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख रुपयापेक्षा कमी असावे. उमेदवाराला शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असावा. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. राज्यातील किमान तीस टक्के महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ दिला जाईल. बघा, आवश्यक कागदपत्रे काय आहेत तेही या ठिकाणी आपण पाहूया. एक आहे आधार कार्ड, दुसरं आहे ओळखपत्र, तिसरं आहे आयकर प्रमाणपत्र, आय प्रमाणपत्र, चौथं आहे जात प्रमाणपत्र, पाचवं आहे स्वतःची घोषणा प्रमाणपत्र, सहावं आहे समस्येचे प्रमाणपत्र, सातवं आहे बँक खाते पासबुक, आठवं आहे मोबाईल नंबर आणि नववं आहे पासपोर्ट साईजचा फोटो इत्यादी कागदपत्रांसह समाज कल्याण विभागाकडे अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आवश्यक कागदपत्रे मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत व तसेच या ठिकाणी कोणकोणती उपकरणं या योजनेतून देण्यात येतात व तसेच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेत वयोवृद्धांसाठी तरतूद काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारची नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.